सकाळचा नाश्ता असो की मुलांचा टिफिन बॉक्स असो, पराठे हा असा प्रकार आहे जो भाजीपोळीला एक उत्तम पर्याय म्हणून बघितला जातो. आपल्या आवडीनुसार कुठल्याही भाज्या घालून आपण हा पराठा बनवू शकतो आणि आपल्या सोयीनुसार कुठल्याही वेळेला खाऊ शकतो. म्हणजे सकाळचा नाश्ता असो, दुपारचं जेवण असो की रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा आपण पराठे बनवू शकतो. बनवणे सुद्धा सोपी असतात आणि हे पौष्टिक सुद्धा असतात. तर आज आपण पालक आणि बटाट्याचा पराठा बनवतो आहे. मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये तुम्ही वरचेवर बटाट्याची भाजी आणि पोळी तर देतच असाल आणि त्याच त्या चवीची भाजी पोळी खाऊन मुलांनाही फार कंटाळा आलेला असतो. आज आपण याच भाजी पोळीमध्ये पालकचा वापर करून एक असा चविष्ट पराठा बनवतो आहे जो मुलांना फार आवडणार आहे. तर यासाठी मी इथे उकडलेले बटाटे घेतलेले आहे. 3 उकडलेले बटाटे मी घेतलेले आहे. याला सोलून घ्यायचं आणि इथे मी पालक घेतलेला आहे जो आपण ब्लांच करून घेतो आहे. आता बरेच जण अशा कमेंट्स करतात की पालक पाण्यामध्ये उकडून घेतलेला आहे, त्यामुळे याचे सर्व पोषक तत्व पाण्यामध्येच निघून गेलेले आहे. अशा पालकपासून बनवलेला पदार्थ पौष्टिक कसा असणार आहे? तर त्यांना एकच सांगावंसं वाटतं की पालक ब्लांच केल्यामुळे यातलं ऑक्झॅलिक ॲसिडचं प्रमाण कमी होतं. ऑक्झॅलिक ॲसिड जर जास्त प्रमाणात शरीरात गेलं तर त्यामुळे किडनी स्टोन होण्याचा धोका वाढतो. त्यामुळे पालक ब्लांच केल्या जाते. तर हे सायंटिफिक रिझन आहे पालक ब्लांच करण्यामागे. त्यामुळे शक्य असेल तेव्हा पालक ब्लांच करूनच वापरावा. तर पालक इथे मी 2 ते 3 मिनिटांसाठी उकडलेला आहे, जास्त उकळायचा नाही आणि गार पाण्यामध्ये घालायचा म्हणजे याचा रंग गडद हिरवा राहतो. इथे मी लसूण, आलं आणि कोथिंबीर याला जाडसर ठेचून घेते आहे किंवा तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. जे बटाटे उकडून घेतलेले होते ते मी मॅश करून घेते आहे. पूर्णपणे मॅश करायचे आणि यामध्ये आता तयार केलेला ठेचा घालायचा आहे. आता काही कोरडे मसाले यामध्ये घालूया. तर यामध्ये मी लाल तिखट घालते आहे. मुलांसाठी बनवत असाल तर तिखटचं प्रमाण मुलांच्या आवडीनुसार घाला. धनेपूड घालायचं आहे, काळं मीठ घालते आहे, सोबतच थोडा गरम मसाला. नसेल आवडत तर गरम मसाला तुम्ही स्किप करू शकता. चटपटीतपणा देण्यासाठी तुम्ही चाट मसाला घालू शकता किंवा आमचूर पावडरचाही वापर केला तरीही चालेल. सर्व नीट मिसळून घ्यायचं. तर हा बटाट्याचा मसाला तयार झालेला आहे. आता जो पालक आपण पाण्यामध्ये ठेवलेला होता त्याचं पाणी पिळून घ्यायचं आणि मिक्सरला फिरवून याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर पालक हा फक्त गडद हिरवा रंग येण्यासाठी ब्लांच केला जात नाही, तर यामागे खूप मोठं कारण असतं. तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर गुगलवर सर्च नक्की कराल. एकदा फिरवून घेतलेलं आहे, यामध्ये थोडं पाणी घालण्याची गरज आहे. जास्त पाणी घालू नका, अगदी थोडं पाणी घालायचं आहे. तुम्ही जेवढं जास्त याला पातळ बनवाल तेवढी जास्त तुम्हाला गव्हाचं पीठ यामध्ये घालावं लागेल. तर तुम्हाला किती पराठे बनवायचे आहे त्यानुसार हे पातळ करायचं आहे. तर याला मी घट्टच ठेवलेलं आहे कारण मला पराठे 2 ते 3च बनवायचे आहे, जास्त प्रमाणात बनवायचे नाही आहे. इथे आता मी गव्हाचं पीठ मळून घेते आहे. त्यासाठी मी 1 ते 1.5 कप एवढं गव्हाचं पीठ घेते आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मैदा वापरून सुद्धा हे पराठे बनवू शकता, पण इथे आपण हेल्दी पद्धतीने मुलांसाठी बनवतो आहे, त्यामुळे गव्हाच्या पिठाचाच वापर करते आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं.
आता यामध्ये मी तीळ घालते आहे. 1 ते 2 चमचे तीळ घालायचे, ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण शक्य असेल तर नक्की घाला, छान चव येते. आणि सोबतच कसुरी मेथी घालायची आहे. पालकसोबत कसुरी मेथीचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. तर कसुरी मेथी 1 चमचा घातलेली आहे आणि आता तयार केलेली पालकची पेस्ट घालायची आहे. पराठ्यांच्या भरपूर रेसिपी मी याआधीसुद्धा माझ्या चॅनलला अपलोड केलेल्या होत्या, तुम्ही बघितल्या नसेल तर नक्की बघा. आता हिवाळा असल्यामुळे भरपूर पालेभाजी येते आहे आणि पराठेसुद्धा हिवाळ्यामध्ये जास्त खाल्ल्या जातात. तर तुम्हीसुद्धा वेगवेगळ्या भाज्या वापरून वेगवेगळे पराठे बनवू शकता, जे हेल्दी असतात आणि चवीलाही छान लागतात. तर इथे मी गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे, मऊसूद मळायचं आहे. आज इथे जो पराठा मी बनवते आहे तो पालक आणि बटाट्याचा लच्छा पराठा आहे, जो खुसखुशीत बनवून तयार होतो. जर तुम्हाला स्टफ पराठा बनवायचा असेल, अगदी मऊसूद बनवायचा असेल ना, तर तुम्ही स्टफ पराठासुद्धा यापासून बनवू शकता. म्हणजे बटाट्याची भाजी आतमध्ये भरून तुम्ही त्याचाही पराठा लाटून घेऊ शकता. पण इथे मी आज लच्छा पराठा बनवते आहे. हा पराठा गरम गरम खायला खूप मस्त लागतो. तर पराठा बनवण्यासाठी जे गव्हाचं पीठ आपण मळून ठेवलेलं होतं ना, ते एकदा परत मी मळून घेते आहे. 10 मिनिटांसाठी मी रेस्ट करायला ठेवलेलं होतं. आता जेवढी आपण पोळी बनवतो ना, त्यापेक्षा थोडी मोठ्या आकाराची गोळी घ्यायची आहे. पराठा तुम्हाला मोठ्या आकाराचा बनवायचा असेल तर मोठ्या आकाराची गोळी घ्या. छोटे-छोटे पराठे बनवायचे असेल तर छोटी गोळी घेतली तरीही चालेल. कोरडं गव्हाचं पीठ घ्यायचं आणि जशी आपण पोळी लाटतो ना, तशा पद्धतीने याची पोळी लाटून घ्यायची. तर याचे लच्छे जास्त निघावे म्हणून मी याची पोळी मोठी लाटून घेते आहे. कारण जेवढी मोठी आपण पोळी लाटू ना, तेवढ्या लेयर्स आपल्याला याच्या बनवता येतील आणि जेवढे याचे पदर सुटतील तेवढा हा पराठा छान खुसखुशीत होतो. तर इथे पोळी बघू शकता, मोठ्या आकाराची पोळी लाटलेली आहे आणि खूप जास्त पातळ किंवा जाड अशी लाटायची नाही, मध्यम आकाराची लाटायची आहे आणि याला साजूक तूप लावायचं आहे. अशा पद्धतीने तूप लावून घ्यायचं. तर तूप लावल्यामुळे ना हा पराठा छान खुसखुशीत होतो. आता जो बटाट्याचा मसाला पण तयार करून घेतलेला होता ना, तो मसाला पसरवून घ्यायचा आहे. तर असा हाताने पसरवून घ्यायचा, खूप जास्त मसाला भरायचा नाही आणि एकदा हाताने असं दाबून घ्यायचं. आता लच्छा पराठा जो बनवला जातो ना, तो बऱ्याचशा वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो. पण आज इथे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी साधी सोपी पद्धती दाखवणार आहे. या पद्धतीने कुणीही सहज लच्छा पराठा बनवू शकतं. तर या पद्धतीमध्ये ना आपल्याला अशा घड्या पाडायच्या आहे आणि एकावर एक अशा रचायच्या आहे. बघू शकता. आणि हलकासा दाब द्यायचा आहे, खूप जास्त दाबायचं सुद्धा नाही, हलकासा दाब द्यायचा आणि अशा पद्धतीने एकावर एक रचायचे आहे. बघू शकता. तर ही पद्धती लच्छा पराठा बनवण्याची सर्वात सोपी पद्धती आहे. अजूनही बऱ्याचशा वेगवेगळ्या पद्धती असतात, त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही लच्छा पराठा बनवू शकता. आता इथे सर्व लेयर्स बनवून झालेले आहे. एकदा हलकासा दाब देऊन या एकाला एक चिटकवून घ्यायच्या. या लेयर्स खूप जास्त चिकटायलाही नको, पण पूर्णपणे वेगळाही व्हायला नको, नाहीतर पराठा तुटून जाऊ शकतो. आणि जे शेवटचं टोक आहे ते मागील बाजूने या पद्धतीने चिटकवून घ्यायचं आहे.
आणि याला अशा पद्धतीने आपल्याला चिटकवायचं आहे. शेवटचं टोक जर सुटलं ना तर पराठा पूर्णपणे निघायला लागतो आणि सर्व लेअर सुटायला लागतात. तर अशा पद्धतीने व्यवस्थित चिटकवून घ्यायचं. आता मध्ये मध्ये कोरडं गव्हाचं पीठ घालून आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे, कारण तुम्हाला वर दिसतच असेल बटाट्याचा मसाला वर आलेला आहे. पोळपाट आणि लाटण्या दोन्ही याला चिकटू शकतो. आणि हा लच्छा पराठा असल्यामुळे मसाल्याची एक लेअर दिसते आणि पारीची एक लेअर दिसते, त्यामुळेच हा पराठा चवीलाही खूप मस्त लागतो आणि दिसायलाही खूप छान दिसतो. तर थोडं थोडं गव्हाचं पीठ घालायचं आणि लाटून घ्यायचा. बघू शकता इथे भरपूर लेयर्स दिसायला लागलेला आहे. परत मी गव्हाचं पीठ घालते आहे आणि लाटून घेते आहे. आणि हा पराठा तुम्हाला जेवढा क्रिस्पी हवा असेल ना तेवढा पातळ लाटायचा आहे आणि अगदी हलक्या हाताने लाटायचा आहे. याच्या लेयर्स ज्या आहेत त्या व्यवस्थित वेगळ्या निघायला हव्या, म्हणून खूप जास्त दाब देऊन लाटायचं नाही. पराठा बनवून तयार झाल्यानंतर तवा गरम झालेला आहे, यावर आपण हा पराठा शेकून घेऊया. पराठा शेकण्यासाठी तुम्ही तेल किंवा तूप दोन्हीपैकी कशाचाही वापर करू शकता किंवा जर ताजं लोणी असेल ना तर लोणी वापरून हा पराठा बनवून बघा, खूप चविष्टही लागतो आणि पौष्टिकसुद्धा बनेल. तर आता इथे दोन्ही बाजूनी डाग पडायला लागलेले आहे. मी हलकंसं तेल लावून घेते आहे आणि पराठ्यांसाठी ना तेल लावायला ब्रशचा वापर करा, त्यामुळे तेल कमी लागतं. असं तेल व्यवस्थित ब्रशने लावून घ्यायचं. आणि आता दोन्ही बाजूनी हा पराठा मस्त क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला शेकायचा आहे. सुरुवातीला गॅस मध्यम आचेवर ठेवून शेकायचा. दोन्ही बाजूनी डाग पडायला लागले आणि तेल ब्रश करून झालं की गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा आणि मस्त गरम तव्यावर छान कुरकुरीत होईपर्यंत हा पराठा शेकून घ्यायचा. म्हणजे आतपर्यंत छान शिजल्याही जातो आणि क्रिस्पी कुरकुरीत सुद्धा बनतो. परत मी दुसऱ्या बाजूला सुद्धा तेल लावून घेतलेलं आहे. आता अगदी मंद आचेवर 5-1 मिनिटासाठी या गरम तव्यावरच आपण मस्त शेकून घेऊया. आणि अशा पद्धतीने शेकल्यामुळे काय होतं, या पराठ्याच्या लेयर्ससुद्धा छान निघायला लागतात. तुम्ही जर मध्यम आचेवर शेकलं ना तर याचा लेयर्ससुद्धा व्यवस्थित निघत नाही, म्हणून याला मंद आचेवर शेकायचं आहे. इथे तुम्ही पराठ्याच्या लेयर्स बघू शकता, एक एक लेयर्स वेगळी दिसायला लागलेली आहे. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर 10 मिनिटासाठी सुद्धा तुम्ही असं गरम तव्यावर याला शेकू शकता. तर पराठा बघू शकता तुम्ही काय भारी दिसतो आहे, चवीलाही खूप मस्त लागतो, लहान मुलांनाही खूप आवडेल. तुम्हाला जर याची चव अजून वाढवायची असेल तर तुम्ही वरून यावर ऑर्गॅनोसुद्धा घालू शकता किंवा पिझ्झा मसाला स्प्रिंकल केला ना तर हा पराठा अगदी पिझ्झापेक्षाही भारी लागतो. तर इथे हा पराठा तुम्ही बघू शकता, वरून मी थोडं ताजं लोणी लावलेलं होतं म्हणून तुम्हाला तेलकट दिसत असेल, पण हे तेल नाही आहे, ताजं लोणी लावलेलं होतं. लोणी किंवा बटर जर वरून पराठ्याला लावलं ना तर चव फार छान येते. आणि या पराठ्याचे लेयर्स बघू शकता तुम्ही, एक एक लेअर वेगळी झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा.
पराठ्याची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपी जर तुम्हाला पुढेही बघायच्या असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करता तेव्हा येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळते आणि सबस्क्राईब करणे हे एकदम फ्री आहे. लवकरच भेट होणार आहे अशाच एका भन्नाट रेसिपी बरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार. धन्यवाद.